मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास, भाग 36. आम्हाला अजूनही ध्यान करताना बरेच विचार मनात येतात. श्वास थांबवून आम्ही प्रयत्न केला तरी त्यावेळेस परमेश्वराचा विचार मनात येत नाही.
यावर काही रामबाण उपाय आहे का?
ते हळूहळू शक्य होईल. किती वेळ लागेल हे प्रत्येकाच्या साधनेवर अवलंबून आहे. ध्यान करताना आपण अंतर्मुख होतो. बाह्य जगताचे विचार मनात येतच राहणार. आपल्याबरोबर घडलेल्या घटनांचा दोष जर आपण दुसऱ्यांना, परिस्थितीला देत राहिलो तर ते विचार मनातून जाणार नाहीत. ज्यावेळेस आपल्याला उमजेल की या सर्व घटनांचं मूळ आपणच आहोत, त्यावेळेस आपण अंतर्मुख होऊन विचार करायला सुरुवात करू. सुरुवातीला आपण स्वतःला दोष देऊ, पण नंतर यातून मार्ग काढू. एकदा प्रश्नाचं उत्तर सापडलं की तो प्रश्न मनातून निघून जातो आणि ध्यान करताना बाह्य विचारांचं प्रमाण कमी होतं. म्हणून नेहमी अंतर्मुख राहून विचार करावा. उत्तर नाही सापडलं तर ते सोडून द्यावं. काही वेळाने आपल्याला उत्तर मिळणार. तोवर आपल्या रागावर नियंत्रण ठेवावं. आज मी वेळेवर प्लॅटफॉर्मवर आले आहे, तरी गाडी उशिरा का आली? मीटिंगची वेळ ठरवल्यावरही सगळेजण त्यावेळेस हजर का राहत नाहीत? मला कारल्याची भाजी आवडत नाही हे माहीत असूनही ती का बनवली जाते? सगळेजण मलाच का काम सांगतात? असे बरेच प्रश्न ध्यानामध्ये येऊ शकतात. अंतर्मुख झाल्यावर या विचारांचा ओघ कमी होतो. भगवान सांगतात, मत्परायण व्हावं. म्हणजे ध्यानाच्या वेळी केवळ परमात्म्याचाच विचार मनात असावा. सर्व विचार बाजूला सारून साधकाने एकांतात पवित्र ठिकाणी सुखासनात बसावे. प्रथम मंत्रोच्चार करावा. ओम नमो नारायणाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा दुसरा कोणताही आवडता मंत्र थोडा वेळ उच्चारावा. त्यामुळे साधक मत्परायण होईल. मन एकाग्र होऊन शांत होईल. विचारांचं चक्र थांबेल. हळूहळू हा मंत्रोच्चारही थांबेल. जसं वारा नसताना दिव्याची ज्योत शांत राहते, तसं आपलं मन एकाच ठिकाणी केंद्रित होईल. जर मनामध्ये पुन्हा विचार येत असतील तर परत मंत्रोच्चार सुरू करावा. जोपर्यंत विचार जात नाही तोपर्यंत मंत्रोच्चार चालू ठेवावा. सवयीने ते जमेल. इतक्यात हार मानू नका, प्रयत्न चालू ठेवा.
ठीक आहे.
ध्यान करताना तुम्हाला आनंद मिळतो का?
ध्यान करताना माहीत नाही, पण ध्यान झाल्यावर खूप बरे वाटते. क्षीण जाणवत नाही, ताजेतवाने वाटते.
एकदा ध्यानात आनंद मिळण्यास सुरुवात झाली की मनाचं भरकटणंही हळूहळू कमी होईल. त्यासाठी साधकाने जीवनात योग्य आहार, योग्य प्रमाणात झोप, फिरणे आणि कार्य करणे असे नियम पाळावेत. अति सर्वत्र वर्जयेत हाच गीतेचा संदेश आहे. म्हणजे अति आहार अथवा झोप घेऊ नये. रोज व्यायाम आणि योग करावा. झोपेची वेळ आणि त्याचा कालावधी निश्चित करावा. शरीर नेहमी कार्यरत ठेवावं. असं केल्याने आपल्याला ध्यानामध्ये आनंद मिळण्यास सुरुवात होते. जसं आपण मॅच बघण्यासाठी घरी धावत पळत येतो तसं ध्यान करण्यासाठी येऊ. जशी लहान मुलं खेळायला उत्सुक असतात तसं आपल्याला वाटेल. कोणताही आवडता पदार्थ न खाता आपल्याला तो खाल्ल्याचा आनंद मिळेल, कारण ध्यानाचा आनंद हा इंद्रियातीत आहे. त्यामुळे ध्यानयोग हा एक प्रकारे दुःखाचा वियोगच आहे. आपल्या आयुष्यातील दुःख नाहीसं व्हायला ध्यान हे उत्तम साधन आहे. आपली जर पाठ, कंबर, गुडघे दुखत असतील तर ध्यान केल्याने ते बरे होण्यास मदत मिळते. काही वेळेस शरीराचा जो भाग ठणकतो आहे तिकडे ऊब आल्यासारखे वाटते. ते केवळ तो भाग ठीक होण्यासाठी ऊर्जेची स्पंदनं निर्माण होत असतात. म्हणजे आपली प्रतिकारशक्ती तिचं काम ध्यानामध्ये चोख करत असते. एखाद वेळेस जवळची व्यक्ती निर्लोभ पावली असेल तर ते देखील पचवण्यास ध्यान मदत करते. घरामध्ये वादविवाद, भांडणं कमी होतात. पती पत्नी, पालक आणि मुलं यांच्यातील संबंध दृढ होतात. अनेक फायदे आहेत. आता पुढील पायऱ्या लक्षात घ्या. ध्यानामुळे माणसाचं मन एकाग्र ठेवण्यास मदत होते. संयमित मन नेहमी शांत राहतं. मन शांत झाल्यावर आत्मचिंतनाने आपण सर्वाभूती एकाच आत्म्याचं दर्शन अनुभवतो. ध्यानामध्ये डोळे बंद केल्यावर आपल्याला प्रचिती येते की परमेश्वर हा एकच आहे. आणि अशी आत्मानुभूती अनुभवणाऱ्या साधकाला सर्वत्र परमात्म्याचंच अस्तित्व जाणवतं. त्यामुळे तो सुखदुःखाच्या अतीत होतो. आपल्याला सर्वांमध्ये परमेश्वरच दिसतो. मग आपल्या चालण्या बोलण्यात नम्रता येते. आपण क्षमा करायला शिकतो. रागावर नियंत्रण येतं. भगवान अर्जुनास सांगतात, कर्मी, तपस्वी आणि ज्ञानी माणूस विशिष्ट मर्यादेपर्यंतच आध्यात्मिक प्रगती करू शकतो, पण शेवटी श्रद्धेने आणि ध्यानाने माझ्याशी मत्परायण होणारा योगीच मला येऊन मिळतो. म्हणून हे अर्जुना, तू योगी हो, असं भगवान त्यास सांगतात. म्हणजे आपलं कर्म उत्तम करून परमेश्वरावर श्रद्धा ठेवून ध्यान करावं, तरच आपल्याला आत्मसाक्षात्कार होईल. देवाचं अस्तित्वच आपण मानलं नाही आणि कितीही वेळ ध्यान केलं तरीही आत्मसाक्षात्कारासाठी आपण पात्र ठरत नाही. यामध्ये गीता आपल्याला महत्त्वाचा संदेश देते की आपल्या जीवनातील प्रगती ही आपणच केली पाहिजे. दुसऱ्यांवर विसंबून राहता कामा नये. ती प्रगती आध्यात्मिक असो वा भौतिक, त्यासाठी आपल्यालाच प्रयत्न करावे लागणार. या प्रयत्नांच्या जोडीला सकारात्मक विचारसरणी महत्त्वाची आहे. आपण नेहमी म्हणतो, मन चिंती ते वैरी न चिंती. म्हणजे जितके वाईट विचार आपल्या मनात येतात तितके वाईट विचार आपला वैरी पण करत नसेल. म्हणून या सर्व वाईट विचारांना खत पाणी न घालता त्याकडे दुर्लक्ष करावं. स्वतःच्या मनाला नियंत्रणात ठेवून जे कार्य योजलं आहे तेच करावं. स्वतःच्या आवडीनिवडी दूर करून कार्यावर लक्ष द्यावं. आपल्या आध्यात्मिक उंचीमध्ये आणि समृद्धीमध्ये मनाशिवाय दुसरा कोणताच अडथळा नसतो. त्यामुळे मनाला सकारात्मक ठेवावं. सकारात्मक विचार करणारा स्वतःचा मित्र होतो आणि आनंदी जीवन जगतो. नकारात्मक विचार करणारा स्वतःचा शत्रू होतो आणि निराशेपोटी नको ते निर्णय घेतो. कधीकधी तर तो स्वतःचं आयुष्य संपवायला निघतो. वास्तविक पाहता हे मानवी आयुष्य ही एक अमोल देणगी आहे. ती वाया घालवू नये हाच गीतेचा तरुणांना संदेश आहे.